नमस्कार, मी रेणुका, अर्थात तुमची मुक्तावली. आजपासून ते आषाढी एकादशीपर्यंत रोज आपण आपल्या विविध रचनांच्या मार्फत काही नव्या काही जुन्या अशा कविता, अभंग, गोष्टी, कथा या विविध रचनांमधून वारी, वारकरी आणि पांडुरंग या भावविभोर प्रेमाची एक वीण गुंफणार आहोत. चला तर मग करूयात श्री गणेशा आपल्या शब्दवारीचा भेटीलागीजीवा लागलीसे आस. कशी मजा असते पहा ना. आषाढी कार्तिकीची वारी आली की वारकऱ्यांची पावलं, त्यांचं मन नकळत वारीचा प्रवास करायला लागतं. कधी एकदा तो पांडुरंग बघून त्याच्या चरणी माथा टेकतो अशी त्यांची उत्कट भावना होत असावी, नाही का? की जसं वारकऱ्याची पावलं, त्याचं मन त्या विठ्ठलाचा ठाव घ्यायला लागतात, तसंच मला वाटतं की निसर्गालाही त्याचे वेध लागत असावे. कारण बघा ना, वारीची वेळ आली की आपल्या या निसर्गात, आपल्या आजूबाजूच्या वातावरणातही किती सुखद आणि आल्हाद बदल घडायला लागतात. निसर्गही नव्या नवलाईने नटायला तयार होतो. आपल्या मनाला, देहाला, एकंदरीतच सगळ्या वातावरणाला शांत करून सोडणारं असं वातावरण बनायला लागतं. आणि ह्याच वातावरणाचा आणि वारकऱ्याच्या मनाचा साधर्म्य दाखवणारी ही एक कविता. कसे आसुसले घन आज धरेला भेटण्या, कसे आसुसले घन आज धरेला भेटण्या, जसा असाव तो जीव माय पंढरीला जाण्या. गगनी मेघ होती गोळा विसरुनी अस्तित्वाचा थांग, गगनी मेघ होती गोळा विसरुनी अस्तित्वाचा थांग, वाटे वैष्णवांचा मेळा हरी भजनात दंग, वाटे वैष्णवांचा मेळा हरी भजनात दंग. वीज कडाडते अशी धरणी सारी शहारते, वीज कडाडते अशी धरणी सारी शहारते, टाळ मृदुंगाने जशी मंजिरी डोई मोहरते, टाळ मृदुंगाने जशी मंजिरी डोई मोहरते. बरसातीचा उत्सव होऊन हर्षोल्लासे वाहतो वारा, बरसातीचा उत्सव होऊन हर्षोल्लासे वाहतो वारा, आर्त भेटीचा धावा पाहून धन्य होतसे चंद्रभागा. पूर्णत्वाचे घनभार बरसता अधीर अंतर तृप्त जाहले, पूर्णत्वाचे घनभार बरसता अधीर अंतर तृप्त जाहले, चैतन्य सावळे नयनी दिसता श्वासांचेही देणे चुकले, श्वासांचेही देणे. आपला हा शब्दवारीचा उपक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुम्ही या शब्दवारीत सामील होऊ शकता. यासाठी तुमच्या रचना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. आणि हो, आपल्या मुक्तावलीवरच्या कविता, लेख तुम्हाला आवडत असतील तर त्या शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.